सोन्याचे काय ऍडव्हान्टेज आहेत बरं?
इन्स्टंट पैसे उभे राहू शकतात.
इन्स्टंट पैसे, काळ रात्री. जसा रिअल इस्टेटमध्ये प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम इकडे राहणार नाही, पटकन पैसे हवे तेव्हा उभे करता येतील. दुसरा ऍडव्हान्टेज,
प्राइस वाढते.
याची पण प्राइस वाढते.
सोनं आपण विकत घेऊ शकतो, हे कमी पैसे असले. रिअल इस्टेट पैसे भरपूरच पाहिजे.
हा, मग सोनं तुमच्याकडे 10,000 जरी असले तरी तुम्ही घेऊ शकता. रिअल इस्टेट मोठ्या प्रमाणात घेणं अशी डायरेक्ट ही माझा 10,000चा प्लॉट असं शक्य नाही आहे. तिसरा ऍडव्हान्टेज काय?
पण जाऊ तिथे घेऊन जाऊ शकतो, सोबत आपला असतो.
खिशात पण 5 लाखाचं सोनं ठेवून फिरता येऊ शकेल, 10 तोळे सोनं घेऊन फिरता येऊ शकेल, पण 10 लाख रुपयाची कॅश घेऊन निघणं हे सोपं नाही आहे. येस, अजून काय ऍडव्हान्टेज आहे बरं?
आता सोन्याचे बॉन्ड्स पण मिळतात, त्याच्यामुळे म्हणजे ते बाळगायची पण गरज
सोन्याचे बॉन्ड्स पण मिळतात, ते बाळगायची पण गरज नाही. अलंकार म्हणून वापरू शकतो. इमोशनल आनंद आपण म्हणालो, we are human being, आपल्याला इमोशन म्हणून आवडतात आणि हे अलंकार वगैरे या भागामध्ये तर फारच आवडतात. असे मस्त जाड जाड चेन, ब्रेसलेट बिसलेट घालून आपली श्रीमंती दाखवता येते. भाव वाढतो निश्चित, असं आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे. पण आणखीन एक ऍडव्हान्टेज असा आहे की जसं आपल्याला इकडे तुकडा 50 लाख रुपयाचा 10 लाखच विकता येत नाही, इथे आपल्याला 10च लाखाची गरज आहे तर आपण 10च लाखाचं सोनं विकू शकतो,
गरज एवढंच आपण
गरजे एवढंच विकू शकतो. आता हे झाले सगळे फायदे. तोटे काय आहेत सोन्याचे? चोरी होऊ शकते,
जीव जाऊ शकतो त्यासाठी.
जीव जाऊ शकतो त्याच्यासाठी, आपणच नाही राहिलो.
रेट पण वेगळे असतात, घ्यायचं आणि विकायचं, घेण्याचं विकायचं.
हा, घेण्याचा. आणि जेव्हा आपण जर दागिने घडवले असतील त्याचे, तर त्याची घडणावळ, नेतानाची घट, या याच्यामध्ये बरेच ट्रान्झॅक्शनल लॉसेस होतात.
तरी एवढा नाही होत लॉस होत, कारण भाव वाढलेले असतात,
भाव वाढलेले आहेत त्यामुळे तो कधी नाही झाला असा.
मेकिंग चार्जेस सगळे जातात.
पण जर तुम्ही भाव वाढलेलेच असतात, पण समजा त्याला गोल्ड बॉन्ड म्हणूनच ठेवला आणि गोल्ड बॉन्ड म्हणूनच विकला, तर जे मेकिंग चार्जेस आणि लॉसेस आहेत ते सगळे टाळता येऊ शकतात.
हा, तर तो
अजून काय लिमिटेशन आहे बरं? तर जोशी साहेब एक म्हणाले की पैसे वाढतातच, पण मला परत एकदा त्याबद्दल थोडंसं आर्थिक सल्लागार म्हणून फॅक्ट चेक करायला आवडेल की बघा का होतं, आपली पिढी आणि आपल्या अगोदरच्या पिढी यांनी जे बघितलेलं आहे आपल्याला वाटतं काय असंच पुढे होणार आहे. आपल्याला माहिती होतं का कोविड सारखी काहीतरी सिच्युएशन येईल आणि 2 वर्ष अक्षरशः घर आपलं किंवा आपलं सगळी कामं ठप्प पडली असतील, सगळे वर्क फ्रॉम होम वगैरे करतील. आपण इमॅजिन केलेलं नव्हतं, पण ते घडलं. त्यामुळे जग हे सदैव चेंज होणार आहे आणि ह्या कुठल्याही ॲसेटमध्ये प्राइजेस ठरतात कसे? डिमांड आणि सप्लाय. सप्लाय कमी आहे आणि डिमांड वाढली, प्राइजेस. पण जर सप्लाय वाढला डिमांड पेक्षा तर प्राइजेस. सो त्यामुळे सोनं देखील या नियमाला अपवाद नाहीच आहे. आता माझा दुसरा प्रश्न असा आहे की सोन्याचा साठा सगळ्यात जास्त प्रमाणात कोणाकडे, कुठल्या देशाकडे? येत्या 2 ते 3 वर्षात ज्याला कोविड काळ होता त्यावेळेला सोनं प्रचंड प्रमाणात वाढलं. 36,000 ते 60,000चा प्रवास हा गेल्या 2-3 वर्षातच झाला. तर 2-3 वर्षात दुपटीहून सोनं वाढलं. हा जो प्रवास झाला यामध्ये मोठं बायर कोण होतं? भारत होता, चायना. चीननी खूप मोठ्या प्रमाणात सोनं विकत घेतलेलं आहे. आणि जे आपण अलंकार वगैरे घालतो, ब्रेसलेट घालून फिरतो, हे सगळं आपल्या भारतीय घराघरात होतं. किंवा लग्ना मुंजीमध्ये सोनं नाणं देणं घेणं, बायकोला मंगळसूत्र करणं, बांगड्या करणं, हे आपले भारतीय संस्कारांमधल्या गोष्टी आहेत. माझ्या तरी माहितीप्रमाणे चीनी लग्नांमध्ये असे काही सोहळे होतात आणि मोठे मोठे दागिने घडवले जातात तोळ्या तोळ्याचे, असं माझ्या तरी ऐकिवात नाही. तुमच्या आहे का? सो भारताकडे असलेल्या सोन्यापेक्षा चीनकडे असलेल्या सोन्यामध्ये एक खूप मोठा फरक हा आहे की भारतातलं जे सोनं आहे ना ते तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घराघरात आहे.
आणि आपण ते चटकन विकायला जाणार नाही आहोत. जर तुम्हाला अचानक 2 लाखाची गरज लागली तर तुम्ही बायकोच्या बांगडीकडे बघून म्हणू शकता का, ही जरा काढून दे, आपण विकूया? Is it possible? So आपल्या घरातलं सोनं विकलं जाणं हा लास्टेस्ट लास्ट रिसॉर्ट आहे. काहीच नाही उरलं आता, माझ्या इकडपर्यंत पाणी आलं, त्यावेळेला तुम्ही घरातलं सोनं विकाल. त्याशिवाय घरातलं सोनं हे काही विकलं जाणार नाहीये. But can you say the same about China? चायनाकडचं सोनं हे सरकारच्या तिजोरीत आहे आणि चीन आणि अमेरिका ह्यांच्यात असलेलं डॉलर आणि युआन करन्सीचं अधिपत्य कोणाचं मिळणार जागतिक बाजारपेठेवर? हे जे आर्थिक युद्ध आहे, त्या आर्थिक युद्धात सोन्याचा वापर चीन करणारच नाही असं आपण म्हणू शकतो का? सो चीनच्या गोदामांमध्ये असलेलं सोनं जर जागतिक बाजारपेठेत विकायला आलं तर सोन्याचे बाजारभाव परत 36-40 हजाराच्या लेवलवरती जरी आले तर मी काय कुठल्याही आर्थिक क्षेत्रात काम करणारा माणूस हा आश्चर्यचकित होणार नाही. सो काय आहे, आर्थिक व्यवहारांमध्ये आपण देखील ना झूम इन आणि झूम आउट हे एक आपलं तत्व वापरलं पाहिजे. आता या क्षणाला आपण झूम इन करून इकडेच बघत असतो, त्यामुळे आपल्याला एवढंच जग दिसतंय. पण ज्याला आपण झूम आउट करतो आणि ते गुगल अर्थ वरनं मागून अख्खा आपण बघतो, त्याला आपल्याला अख्खा देश असा असा गोल गोल फिरवलं तर अख्खा जग सगळं दिसू शकतं. सो त्यामुळे झूम आउट करून पाहणं हे देखील एक अतिशय महत्वाचं स्किल आहे. सो त्यामुळे सोन्याला चा भाव म्हणजे सगळं. मग मी असं नाही म्हणणार परत की सोन्यामध्ये पैसे ठेवूच नका. सोनं गरजेचं आहे. सोन्याने आतापर्यंतचा दिलेला रिटर्न खूप चांगला आहे. चीन असं करेलच असं देखील मी काही म्हणू शकत नाही. मला काही जिनपिंग साहेबांनी सांगितलं नाही, सांगून ठेवा आपल्या लोकांना, असं तर काही. सो त्यामुळे मे बी हे असं कधी घडणारच नाही आणि सोन्याचा भाव डाऊन होणार नाही आणि तो 80-90 हजारापर्यंत पण गेला तर जाऊ शकतो पण. सो म्हणून हे काहीतरी ऐकलं म्हणून मी लगेच सोनं विकायला लागतो असं पण करू नका. स्ट्रॅटेजिकली आपण बघायला हवं की तुमच्या टोटल संपत्तीमध्ये सोन्याचं प्रमाण किती आहे आणि तुमच्या आर्थिक आयुष्याच्या संकल्पनेप्रमाणे ते जर जास्त असेल तर थोडं विकून आपण दुसऱ्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करायला हवं. जर ते योग्य असेल तर it's okay, कमी असेल तर उलट विकत घेतलं निवृत्तीच्या पैशातनं थोडंसं सोनं आणि ती लेवल पुन्हा आपण इंटॅक्ट केली तरी चालणार नक्कीच आहे. या चारीच्या चारी ॲसेट बाबत ह्यातलं कुठलंही आपल्याला त्याज्य नाही आणि कुठलंही एकदम प्रिय पण नाही. Everything is tool for us.